नमस्कार, Anushka's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत. तर आपण साहित्य बघून घेऊया. कोथिंबीर, पनीर आहे, चीज आहे, बटाटा आहे बॉईल केलेलं, त्याच्यानंतर हर्ब्स आहेत, काळी मिरी पूड, चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि चीज. तर आता आपण एका भांड्यामध्ये बटाटा टाकू आणि सर्व साहित्यही टाकून घेऊया अशा प्रकारे. तर आपण सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. एकजीव झाल्यानंतर थोडासा असा वलावा किंवा मॉइश्चर असेल तर ब्रेडक्रम्ब किंवा आरारूट पावडर जर असेल तुमच्या घरी तर अवेलेबल, तर तुम्ही हीही टाकू शकता आणि गोळा करून बघायचा. आपलं पीठ रेडी झालेलं आहे. तर आता आपण एक गोळा घ्यायचा साधारणतः बारीक साईजचा, थोडंसं मध्ये हे करायचं कारण की आपण चीज बॉल बनवत आहोत. चीज ठेवायचं आणि परत बंद करायचा आणि गोळा करायचा अलगद हाताने. अशाच प्रकारे आपल्याला करायच्या आहेत गोळी. आणि तेल हे मध्यम आचेवरतीच ठेवायचं, जेणेकरून हे चीज हे बाहेर येणार नाही चीज वितळल्यावरती, म्हणून मध्यम आता आपण अशाच प्रकारे सर्व करून. तर आता आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे मंदम आचेवरती. तर आपण एक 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 चीज असे बॉल्स आहेत केलेले तयार, ते आपण तेलामध्ये सोडणार आहोत. आणि लो हीटच ठेवायची, मध्यम आच, जेणेकरून दोन्ही साईडनं म्हणजे आतही चीज बॉल शिजतील आणि चीज मेल्टही होईल छान प्रकारे. आणि आपण झाराच्या साहाय्याने त्यांना एक बाजू झाल्यास दुसऱ्या बाजूलाही उलटायचे आहेत. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी मला सबस्क्राईबही करा आणि मला सपोर्टही करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. तर आपले बघू शकता चीज बॉल कसे झालेले आहेत. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.